महाशिवरात्रीनिमित्त स्वयंभू खारेश्वर शिव मंदिरात हजारो शिवभक्तांनी घेतले दर्शन. भोकरपाडा हिरानंदानी फॉर्च्यून सिटीत असलेल्या स्वयंभू खारेश्वर येथील शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त 7800 शिवभक्तांनी दर्शन घेतल्याचं समजतंय. खारेश्वर शिवलिंग हे स्वयंभू पुरातन असून येथील कुंडातील पाण्याला खारट चव येत असल्यानं असं नाव पडलंय. शिवलिंग शेत जमीन नांगरताना शेतकऱ्याला मिळालेले शिवलिंग असल्याचं बोललं जातंय. सध्या खारेश्वर मंदिराच्या चारही बाजूंनी हिरानंदानी फॉर्च्यून सिटी उभी झाल्याने परिसराला आकर्षक रूप आलंय. इथं महाशिवरात्रीला दर्शनासाठी भाविकांची लांबलचक रांग लागलेली असते. भाविकांना प्रसाद, थंड पेय, थंडगार पाणी व फराळाची व्यवस्था हिरानंदानी फॉर्च्यून सिटीकडून करण्यात येते. दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी हिरानंदानी टीमचे संजय पारीख यांच्या मार्गदर्शनाखाली कर्नल नांबीर व हिरानंदानी टीमनं विशेष मेहनत घेतली. Bureau report, Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.